महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकीय सामाजिक क्रीडा मनोरंजन आणि बरच काही तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूचं गुढ दिवसागणिक वाढता आहे मुंबईत सादरीकरण केल्यानंतर रोहित पवारांनी काल दिल्लीमध्येही तशाच पद्धतीचं सा सादरीकरण केलं संशय घातपाताचं व्यक्त केलेला आहे हा मुद्दा आहे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की ज्या भारतीय तपास यंत्रणा आहेत त्यांच्यावर कोणी प्रश्नचिन्ह किंवा संशय घेऊ नये भारतीय तपास यंत्रणावरच प्रश्नचिन्ह भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या राज्यातल्या आणि देशातल्या तपास यंत्रणा या भाडखाऊ झालेल्या भाडखाऊ काय भाड खाऊ लाचार गुलाम मग ईडी असेल सीबीआय असेल महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा असेल किंवा आय असेल अशा अनेक ज्या तपास यंत्रणांना न्यायालयीन ना, चौकशी असेल एखादी त्याच्यावरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही जे स सर, जे सरकार देश भारतमाता आपल्या स्वार्थासाठी आणि आपली चामरी वाचवण्यासाठी प्रेसिडेंट ट्रम्पच्या पायाशी गहाण ठेवू शकते भारतमाता ते सरकार काही करू शकतं आतापर्यंत मोदी आल्यापासून कोणत्याही घटनेचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही उलट तो पक्षपातीच झाला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सातत्यानं क्लिन चिट देण्यात आली जे जे इतर पक्षातले भ्रष्ट लोक त्यांच्या पक्षात गेले त्यांना तिथे गेल्यावरती क्लीनचीट देण्यात आली घात अपघात इतर अनेक प्रसंगामध्ये तपास यंत्रणांनी मी म्हटलं ना भाडखणा केला आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जे म्हणतात तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद